संजय तर आणि गार्गीताई, kadipatta या चित्रपटाच्या निमित्ताने भेटतोय आणि अतिशय असा छान असा आम्ही ट्रेलर बघितला. तर तुमच्या दोघांच्या केमिस्ट्री बद्दल सांगा आम्हाला, कारण तुम्ही तसे फार एकत्र आम्हाला स्क्रीनवर दिसलेला नाहीये. तर कसं होता तुमचा वर्किंग एक्सपिरियन्स, दोघेही सांगा.
मला तर काय म्हणजे मला आनंदच आहे, कारण संजय दादाबरोबर पहिल्यांदा मी काम केलंय आणि अगेन आमची केमिस्ट्री व्हायला माझ्या व्याहींचं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे खूप मजा आली आम्हाला. मी, शुभांगीताई आणि संजय दादा. मी शुभांगीताई बरोबर आधी म्हणाले तसं की मी सिरियलमध्ये काम केलेलं आहे, पण संजय दादा बरोबर काम करणं आणि इतक्या अनुभवी माणसाबरोबर, आणि संजय दादांनी नुसतं काम नाही केलं, त्याच्याबरोबर खूप गोष्टी आम्हाला समजवल्या, शिकवल्या, तर त्या खूप आम्हाला मजा आली. म्हणजे मला तर शुभांगीताई आणि संजय दादा सिनियर असले तरी कुठेही ती जाणीव नाही त्यांनी करून दिली की बाबा आम्ही सिनियर आहोत, तू लहान आहेस तर तू असं वाग तसं वाग. मी थरली मजा केली आहे त्यांच्याबरोबर आणि खूप एक वेगळा अनुभव.
संजय सर?
मजा आली काम करताना, कारण मला आठवत आहे मी खूप लहान त्यांना बघितलं होतं, अगदीच लहान, मला वाटतं गार्गीताईच्या शाळेत किंवा महाविद्यालयात असतील. आणि दुसरं म्हणजे प्रचंड या एका शब्दात ज्यांचं वर्णन करता येईल ते आमचे निळूभाऊ फुले यांची मुलगी. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचा दबाव होता, कारण कुठे ना कुठेतरी संस्कारातनं ते जर आलं असेल थोडं तर आपण त्यांच्यासमोर कसं काय उभं राहू. पण असंख्य चित्रपटातनं मी असं बघितलेलं आहे समोरच्या कलाकाराला असं असं करून काही खाऊ, एक एक वाक्याला एक एक प्रतिक्रियेला. पण मजा आली काम करताना. आणि तिघी कुठे हे जरा म्हातारे लोक आपल्याबरोबर तसं जाणवू दिलं नाही. आणि तरुण मुलं ही नेहमीच आधीच्या पिढीपेक्षा हुशार असतात, ते त्यांनी सिद्ध करून दिलं. आणि खूप मजा आली, खूप चित्रपट करताना मजा आली. एका लहानशा मुलाने एक स्वप्न बघितलं होतं, मी त्याच्या पहिल्या दिवसापासून बरोबर होतो, की स्वप्न साकार होताना बघणं याचा आनंद काही वेगळा होता.
kadipatta म्हटलं की गृहिणींचा आवडता आवडता विषय, कारण प्रत्येकाला प्रत्येक जेवणामध्ये प्रत्येक वस्तूमध्ये kadipatta जातोच. त्याशिवाय पदार्थांना एक खमंग वास किंवा चवही येत नाही. तर गार्गीताई, तुम्ही नवऱ्याला किती वेळा kadipatta खायला घालता आणि सुकन्या मॅडम सर तुम्हाला किती वेळा सांगतात खा, आणि पण तुम्ही काढूनच टाकून देता, आणि कढीपत्त्याचं महत्व तुमच्या लेखी काय आहे?
नाही, मला kadipatta भयंकर आवडतो. आणि अगदी खरं सांगायचं तर स्त्रियांपेक्षा पुरुष हे जास्त चांगला स्वयंपाक करतात, कारण जेव्हा हजारो लोकांचा स्वयंपाक करायचा असतो तेव्हा पुरुष स्वयंपाकी असतो, आणि घरातल्या घरात असेल तर बरेच वेळेला बायका स्वयंपाक करतात. आमच्याकडे आम्ही दोघंही स्वयंपाक करतो, दोघांनाही kadipatta आवडतो. आणि कढीपत्त्याची चव जी आहे ना ती दिसताना कळत नाही, ती खाल्ल्यानंतर कसं. तसं चित्रपटाचं नाव बघून कळणार नाही, चित्रपट जाऊन बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की कढीपत्त्याची गंमत काय. जरी तो फुकट मिळत असला अजूनपर्यंत तरी त्याची रुची वेगळीच असते, त्याची गंमत वेगळीच असते.
मला वाटतं या चित्रपटानंतर कढीपत्त्याचा भाव खूप वाढणार आहे.
नको, आधी सगळ्या गोष्टींचे भाव वाढलेले आहेत.
संजय सर, आत्ताच्या घडीला गेल्या एक 2-3 वर्षात खाण्याच्या रिलेटेड टायटल्स असलेले मराठी चित्रपट बरेच बनतात, तर तुमचं दोघेही सांगा, तुम्हाला तुमचं मत काय ह्या जो ट्रेंड येतोय आत्ताचा?
काय आहे, चित्रपटाचं नाव खाण्याच्या पदार्थावर असणं हे थोडं गमतीदार आहे, पण चित्रपटातले बहुसंख्य कलाकार हे कमी खाणं, व्यायाम करणं, कमी खाणं, व्यायाम करणं यांनी आपल्या तब्येती टिकवतात. तर तरी त्यांना खाण्याच्या पदार्थाचं नाव चित्रपटाला असेल तर काम करायला आवडतं. याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये कुठेतरी हे खावं, ते खावं, ते खावं असं प्रत्यक्ष खाऊन जरी नाही, निदान नावाने तरी आपण त्याची मजा अनुभव म्हणून कदाचित लोक ते करत असतील.
आनंद घेऊ.
आणि सर्वसामान्य लोकांना काय म्हणजे खाण्यासाठी जगता का जगण्यासाठी खाता, याचं उत्तर जर आपण घेतली, 10,000 उत्तर घेतली तर 5-5 हजार येतील. 5,000 खाण्यासाठी खातात, 5,000 जगण्यासाठी खातात.
सर, पण या चित्रपटामध्ये मॅम तुम्ही सांगा की या चित्रपटामध्ये बऱ्याच भूमिका आहात, तुम्ही बरेच व्यक्तिरेखा आहात, तर त्यापैकी खऱ्या कढीपत्त्याचं काम कोणी केलेलं आहे सगळ्यांपैकी?
मला असं वाटतं अक्षयनी केलंय खऱ्या कढीपत्त्याचं काम.
हा, खरा कडीपत्त्याचा
म्हणजे दुवा साधणं दोन्ही कुटुंबातला आणि kadipatta तो म्हणतो तसं की कढीपत्त्याची काडी जास्त महत्वाची असते तसं मला असं.
हा म्हणजे चव कोणामुळे आलं सांगता येत नाही, पण एकंदरीत चव सगळी चांगली आहे.
संजय सर, आणखीन एक प्रश्न आहे. आत्ता तुम्ही म्हणालात की kadipatta हा फुकट मिळतो, तर तुमची जी बोलण्याची शैली आहे ती बऱ्याचदा तुम्ही मार्मिक आणि तिरकस दृष्टिकोन असतो तुमचा, तर कढीपत्ताच का फुकट मिळतो? तुमचं लॉजिक काय आहे त्याच्याबद्दल?
आता मी सुद्धा तुम्ही जितका मारंगी बोलतो ते सुद्धा आता फुकटच आहे गोष्टी, मी कुठे पैसे घेतो त्याच्यासाठी. परंतु kadipatta फुकट मिळण्याचं कारण असं असावं की बहुसंख्य लोकांना त्याची किंमत कळत नाही. तो जेव्हा पदार्थातनं वगळला जातो ना तेव्हा त्याची किंमत कळते. आणि मला वाटतं हा चित्रपट आल्यानंतर आपणहून लोक बाजारात गेले तर म्हणतील नाही 2 रुपये तरी घ्या, आपण कढीपत्त्याला पैसे घ्या.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you.